श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रज्ञाविवर्धन स्तोत्र याबद्दलची माहिती बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे हिंदू धर्मातील एक स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठना पठण केल्याने बुद्धीमध्ये वाढ होते असं म्हणतात आणि लहान मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावं किंवा आपल्या मोठ्यांची पण बुद्धीमध्ये प्रगती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर या या स्तोत्राचं पठण नक्की करा एकदा. लहान मुलांचा असू द्या की आपला तोतरेपणा घालवण्यासाठी आणि अभ्यासात प्रगतीसाठी मुलांकडून हे स्तोत्र म्हणूनच घ्यायला हवं. आपला या स्तोत्राच्या पठणाने तोतरेपणासुद्धा जातो आणि मुलांच्या अभ्यासात प्रगतीसुद्धा होते. अवघ्या आठ श्लोकाच्या या स्तोत्राचं तुम्हाला काय अनुभव येते याची स्वयंप्रचिती घ्या आणि मुलांकडून सुद्धा अवश्य म्हणून घेत जा. कालपर्यंत मोबाईल घेऊ नकोस म्हणून मुलांना ओरडणारे पालक आता मोबाईल घे आणि अभ्यास कर असे मुलांना सांगत असतात. मोबाईल ही काळाची गरज बनली आहे, परंतु मोबाईलचा अतिवापर होऊन लहान मुले त्याचे बालपण गमावून अकाली प्रौढ झाल्यासारखी वागतात. लवकर वयात येतात, त्यांच्यावर माहितीचा भरमसाठ मारा होतो. असं असल्यामुळे त्यांचे चित्त विचलित झाले नाही तर नवल. शिवाय मैदानी खेळ बंद झाल्याने मुले एकीकडे एकलकोंडी होऊन बसले आहेत. अबोला झाल्याचेही दिसून येत आहे. दिवसेंदिवस आधुनिकीकरणाच्या पडसाद या ना त्या स्वरूपात आपल्याला आढळतात. अशातच आपल्या पाल्यांचा चांगल्या शिक्षणाची आणि ज्ञानाची ओढ लागावी, मन शांत व्हावे, चित्त स्थिर राहावे आणि त्यांचे बोलणे संस्कारी असावे याकरिता मुलांकडून प्रज्ञाविवर्धक स्तोत्राचं पाठ अवश्य करून घ्यावे. या स्तोत्राचं सामर्थ्य प्रचंड आहे. या स्तोत्राच्या नित्यपठणाने स्मरणशक्तीमध्ये वाढ होते, यश मिळतं, ध्येय स्पष्ट होते. ज्यांना ज्ञानार्जनाची ओढ आहे अशा लोकांनी देखील रोज सकाळी आंघोळ करून शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर किंवा सकाळी सहा ते आठ या वेळात प्रज्ञाविवर्धक स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचं पठण रविपुष्य नक्षत्र आणि गुरुपुष्यामृत योगावर सुरू करणे अधिक लाभदायक ठरते. परंतु नजीकच्या काळात हे दोन्ही योग नसल्याने गणपती बाप्पांचे नाव घेऊन या स्तोत्राचं पठण पठणास सुरुवात करावी आणि अनुभूती घ्यावी. या स्तोत्राच्या पठणामुळे तोतरेपणा देखील दूर होतो असा अनेकांचा अनुभव आहे. अवघ्या आठ श्लोकांच्या या स्तोत्राचा तुम्हाला काय अनुभव येतो याची स्वयंप्रचिती घ्या आणि मुलांकडून अवश्य म्हणून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.